नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. गेल्या दहा महिन्यात kankavli तालुक्यातील नागरिकांचे एकोणसत्तर मोबाईल प्रवासादरम्यान हरवले होते. हे सर्व mobile C E I R पोर्टलच्या माध्यमातून परत मिळवण्यास kankavli पोलिसांना यश आलं आहे. मागील काही दिवसांपासून भाज्यांचे भाव गगनाला भिडले होते. ही भाववाढ नियंत्रणात आणण्यासाठी सरकारने केलेल्या उपाययोजना अखेर कामास आल्या असून कांद्यासह बटाटे व टोमॅटोचे भाव कमी होण्यास सुरुवात झाल्याचं दिसून येत आहे. कोकण रेल्वे प्रशासनानं प्रसिद्धी केलेल्या प्रसिद्धीपत्रकानुसार गाडी क्रमांक शून्य दहा बत्तीस, गाडी क्रमांक शून्य चौदा अठ्ठेचाळीस, गाडी क्रमांक शून्य चौदा चव्वेचाळीस, गाडी क्रमांक शून्य चौदा सेहेचाळीस आणि गाडी क्रमांक शून्य चौदा बेचाळीस साठी बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सर्व प्रवासी आरक्षण प्रणाली पी आर एस इंटरनेट आणि I R C T C संकेतस्थळावर चालू होणार असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. पुण्यातील चांदणी चौकातून कोकणात जाणारा राष्ट्रीय महामार्ग पाच ऑगस्टपर्यंत वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. शिवसेनेसह राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणी येत्या सहा ऑगस्टला होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या वेळापत्रकात दोन्ही सुनावण्यांची तारीख एकाच दिवशी दर्शवण्यात आली आहे. आणि केरळमधील वायनाड जिल्ह्यात सोमवारी झालेल्या भूस्खलनानंतर तेथील जवळपास चार गावे पूर्णपणे जमीनदोस्त झाली आहेत. या नैसर्गिक आपत्तीमुळे आतापर्यंत तीनशेहून अधिक जणांचा मृत्यू झालाय, तर मोठ्या संख्येने लोकही जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं.